मी एवढंच सांगेन, ज्यांना आता मी काय जवळपास मी तर काय नॉनव्हेज खात नाही.
महाराज साहेब, नितेश राणेंनी एक वक्तव्य केलं की छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात हिंदू विरुद्ध मुस्लिम अशी शिवाजी महाराजांनी लढाई लढली, त्यामुळे आता हिंदूंच्या दुकानातनं मटण खरेदी करा असं वक्तव्य केलं.
अहो एक नाही, त्यांनी वक्तव्य काय केलं माझ्या म्हणजे मी काय बघितलं नाही किंवा म्हणजे ऐकण्यात आलं नाही, पण हे जे तुम्ही म्हणताय असं कधी शिवाजी महाराजांनी सर्व धर्म समभाव त्यांची ही संकल्पना होती आणि म्हणून तर आज आपण या मोकळा श्वास घेतो या लोकशाही स्वराज्याच्या लोकशाहीमध्ये. तसं हिंदू मुस्लिम केलं असतं तर आज आपण गुलामगिरीत असतो ह्या मोगलांच्या. जेव्हा नितेश राणेला असं म्हणायचं असेल की मोगलांचे जे काय म्हणजे औरंगजेबची कबरीचं एवढं चाललं आहे उदात्तीकरण की त्याच्यावरती वादविवाद आहे काय, मी तर सरळ सांगतो नाही, खोदून JCB आणून टाकून द्या. तो काय तुमचा म्हणजे तुमच्यावर त्यांनी आक्रमण करायला आला होता. तुम्ही आम्ही सगळे हिंदू असू दे या देशातले किंवा मुस्लिम असू नये तर कुठल्याही जाती धर्मातले असू दे, तुम्ही सगळे आपण सगळे गुलाम असतो. छत्रपती शिवाजी महाराज नसते आणि तुमच्या सगळ्यांचे वंशजांनी साथ दिली नसती, नाही सॉरी पूर्वजांनी साथ दिली नसती तर तुमचे म्हणजे त्या काळात सगळ्यांनी साथ दिली म्हणून तर आज आपण या लोकशाही म्हणजे लोकशाही आपल्याला हे, त्यामुळे तसं त्यांना म्हणा ते त्यांचा अर्थ असं कोणी काढू नये. मी एवढंच सांगेन, ज्यांना आता मी काय जवळपास मी तर काय नॉनव्हेज खात नाही, त्यांना खायचं खावा.